नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे स्पेशल डे. स्पेशल डे म्हणजे आमच्या लग्नाला झालेले आहेत 8 वर्ष, म्हणून आज आहे आमची 8वी लग्नाची अॅनिव्हर्सरी. चला बापा, मोरे सरांसोबत भांडत भांडत लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली. तर आम्ही आमच्या स्पेशल डेची सुरुवात केलेली आहे झुडिओमध्ये शॉपिंग करून. हे बघा, आम्ही आलेलो आहोत आता झुडिओमध्ये. इथं मी केलेली आहे शॉपिंग. आता झुडिओमध्ये शॉपिंग करायची म्हणल्यावर तिथे तर सगळेच कपडे आवडण्यासारखे होते. काय घेऊ आणि काय नको असं झालं होतं. मग मी माझ्यासाठी बघितले 2 कॉट सूट, मला फार आवडले आणि मग मी ते चॉईस केले. नंतर मोरे सरांना पाठवलं बिल करण्यासाठी. बिल करण्यासाठी पण बरीच मोठी लाईन लागलेली होती. मोरे सर लागले लाईन मध्ये. लाईन मध्ये उभं राहिल्याच्या नंतर कसं बसं आमचं बिल झालेलं आहे आणि आम्ही पडलो झुडिओच्या बाहेर. तिथून आमचं नेक्स्ट टार्गेट होतं श्री स्वामी समर्थ महाराजांचं आनंदनगरचं केंद्र. हे बघा, आम्ही आता आलेलो आहोत केंद्रामध्ये. केंद्रामध्ये आल्याच्या नंतर एक अलगच सात्विकता, अलगच ऊर्जा आपल्यामध्ये तयार होते. इथलं हे एकदम प्रसन्न असं वातावरण सात्विकतेचं आपल्याला भान करून देते. मग काय, आम्ही केली केंद्रामध्ये एंट्री आणि तिथं मोरे सरांनी आणि मी दोघांनी मिळून महाराजांना नारळ अर्पण केले. तिथं बऱ्याच महिला आरतीसाठी जमलेल्या होत्या. कोणी माळ जपत होतं, कोणी स्वामी चरित्र वाचत होतं. आपापल्या सेवेमध्ये लागलेल्या होत्या सगळ्या. महाराजांचं दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही पडलो केंद्राच्या बाहेर. नंतर आम्ही सेलिब्रेशनसाठी एका बेकरीमध्ये गेलो केक घेण्यासाठी. तिथे केक वगैरे बघितले. तिथे मग आम्ही एक केक चॉईस केला, त्यावर नाव वगैरे टाकलं आणि तिथून आम्ही निघालो. यावेळेस आम्ही ठरवलं होतं नेहमी ज्या हॉटेलमध्ये आम्ही जातो त्या हॉटेलमध्ये नाही जायचं. त्यामुळे एक नवीनच आम्ही हॉटेल शोधून काढली आणि त्या हॉटेलमध्ये गेलो. तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे आलेलो आहोत हॉटेल चहल पहल इथे. या हॉटेलची झगमगाट, चहल पहल ही सगळी बाहेरूनच आहे. ही जी सगळी रोनक दिसायली ही सगळी बाहेरच आहे. हा जो लखलखीतपणा आम्हाला दिसला याच्याकडेच बघून आम्ही या हॉटेलच्या मध्ये एंट्री केली. तरी आम्हाला थोडासा डाऊट आलाच होता की बाहेर गाड्या वगैरे का दिसत नाहीये. नंतर मधात गेल्याच्या नंतर कळलं की ही हॉटेल एकदम इंटरनॅशनलच सोयी सुविधा देत आहे. इथे आपल्यासारखा साधारण माणूस नाही टिकू शकत. इथे होती सेल्फ सर्व्हिस, यामुळे माझा ऐन केक कापायच्या टाइमला मूड खराब झाला होता. अक्षरशः माझे त्या मॅनेजर सोबत भांडणं सुद्धा झाले. कसं बसे जेवण आटपवले आणि त्या हॉटेलमधून आम्ही बाहेर पडायचं केलं. हे अशा प्रकारे माझा अॅनिव्हर्सरीच्या ऐन लास्ट मोमेंटला मूड खराब झाला होता. त्यामुळे मी तर जाऊन पस्तावले, तुम्ही नका जाऊ. भेटूयात आपल्या पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.